Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी न्यायालयात काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली. पहलगाम, काश्मीर येथील निष्पाप भारतीय पर्यटकांच्यावर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ इचलकरंजी न्यायालयामध्ये जिल्हा व सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर सो, सर्व न्यायाधीश सो, न्यायालयीन कर्मचारी व दी इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व वकील सदस्य यांच्या उपस्थित न्यायालयाच्या प्रांगणामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी जिल्हा न्यायाधीश श्री मंदार नेर्लेकर सो, वरिष्ठ दिवाणी न्यायालय श्री बी डी येंगडे, श्री जी एम नदाफ व श्री पी एम रोकडे, माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी so Shri D G Patwe so, M M Chaudhari so, S D Wankhede so, M S Gawade so व दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री राजाराम सुतार, सेक्रेटरी ॲडव्होकेट श्री अभिजित माने, ॲडव्होकेट श्री आदित्य मुदगल, ॲडव्होकेट श्री विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट श्री दीपाली हनबर, ॲडव्होकेट श्री महेश कांबळे, ॲडव्होकेट श्री राहुल काटकर, ॲडव्होकेट श्री शैलेंद्र राजपूत व सर्व वकील सदस्य उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.